आन्सर जोरामध्ये सांगायचा. बरं, हा चला. बिग.
बिग म्हणजे मोठा.
जोरात बोल. स्मॉल.
लहान.
गुड.
चांगला.
चांगला. डीप.
खोल.
Very good. आता मी काही मराठीमध्ये विचारणार तुम्हाला, म्हणजे उलट विचारणार. तुम्ही उलट विचारलं तरी सांगायचं, सरळ विचारलं तरी सांगायचं. खारट.
खारट. स्टे सॉल्टी.
सॉल्टी म्हणायचं.
सॉल्टी.
हा, व्हेरी गुड. तिखट.
तिखट तिखट hot in taste.
Very good. Fresh.
Fresh ताजा.
स्पायसी.
स्पायसी म्हणजे
स्पायसी तू सांग, जोरात सांग, परत सांग.
मसालेदार. मसालेदार. स्पायसी म्हणजे मसालेदार.
बरोबर. वेट.
वेट म्हणजे ओला.
जोरात सांग.
ओला.
Very good. Faint.
Faint म्हणजे फिका.
थिन.
थिन म्हणजे बारीक.
थिन म्हणजे बारीक. नॅरो.
नॅरो म्हणजे अरुंद.
परत सांग, जोरात बोलायचं.
नॅरो म्हणजे अरुंद.
टेस्टी.
टेस्टी म्हणजे चवदार.
Very good. Bitter.
म्हणजे कडू.
स्वीट.
म्हणजे गोड.
बर, गोड काय असतं सांग बरं?
स्वीट.
गोड स्वीट असतं.
चॉकलेट.
चॉकलेट गोड असतं, बरोबर. हा, आंबटला काय म्हणतात?
सौर.
सांग, थांबा, तू सांग.
सौर.
सॉर. सॉर म्हणजे काय?
आंबट.
बरोबर. स्वच्छ.
स्वच्छ म्हणजे clean.
Very good. Shabby.
म्हणजे घाणेरडा.
वेट.
वेट म्हणजे ओला.
ओला. एक्सपेन्सिव्ह.
एक्सपेन्सिव्ह म्हणजे
एक्सपेन्सिव्ह सांग, पटकन सांग.
महाग. महाग.
म हा ग, बरोबर.
महाग.
तुरटला काय म्हणतात सांगा बरं? तूर.
तुरट.
ॲस्ट्रिंजन्सी.
थांबा थांबा, एकच जण सांग, चुकलं तरी
ॲस्ट्रिजन्सी.
ॲस्ट्रिंजन्सी.
काय म्हणतात?
ॲस्ट्रिंजन्सी.
ॲस्ट्रिजन्सी.
ॲस्ट्रिंजन्सी.
Very good. काय म्हणतात?
ॲस्ट्रिजन्सी.
ॲस्ट्रिंजन्सी.
ॲस्ट्रिजन्सी. काय म्हणतात?
ॲस्ट्रिजन्सी.
ॲस्ट्रिंजन्सी.
ओके, कळालं.
हो.
दूरला काय म्हणतात?
दूरला
दूरला.
दूर, नियर. आपलं नियर म्हणजे काय? जवळ.
जवळ.
आणि दूरला काय म्हणणार मग? फार. फार म्हणजे काय?
फार दूर.
दूर. आणि नियर म्हणजे काय?
जवळ.
जवळ. बरोबर. चला, स्टेल म्हणजे काय होतं मग?
स्टेल शिळा.
शिळा.
तू सांग रे.
स्टेल म्हणजे शिळा.
Very good. आता विशेष. विशेष म्हणजे काय?
विशेष म्हणजे स्पेशल.
विशेष म्हणजे काय?
स्पेशल.
विशेष म्हणजे काय?
स्पेशल.
विशेष म्हणजे काय?
Special.
Very good, thank, nice.
आता उद्या तुम्हाला नंतर दुसरे शब्द सांगणार आहे, बरोबर? आणि जी आपले विशेषण असतात किंवा बाकीच्या आपण दैनंदिन जीवनामध्ये काय करतो, वापरतो. आता याच्यापासून तुम्ही घरी काय बनवायचे आहे? वाक्य बनवायचे, छोटे छोटे वाक्य बनवायचे.
वाक्य.
आंबा गोड आहे, चिंच आंबट आहे, बरोबर आहे का नाही?
आहे.
हो.
मग आहेला काय म्हणतात हे सुद्धा मी तुम्हाला काय केलंय, शिकवलेलं आहे.
शिकवलं आहे.
म्हणजे आपण छोटे छोटे वाक्य बनवलं की आपल्याला पेपर लिहायला काय जातं,
सोपं.
सोपं जातं.
समजलं?
हो.
Okay, nice, thanks.